रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातलं अठ्ठावन्न अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जय, उच्छिष्टांचा भाग शेष उरला तो सेव. अर्धे पुराणे लोपली पुराणे, अर्थे लोपली पुराणे, नाश केला शब्द ज्ञाने. विषय लोभी मने साधने बुडविली. पिटू शक्तीचा डोंगारा कळी काळासी दरारा. तुका म्हणे करा जय जयकार आनंद. थोडासा गंभीर अभंग आहे, मोठा पण आहे. तुम्हाला पहिला त्याचा सरळ अर्थ सांगतो, नंतर निरूपण समजून सांगतो. आम्ही वैकुंठात वास्तव्य करणारे आहोत. तुकाराम महाराज काय सांगतात, आम्ही वैकुंठवासी, म्हणजे आम्ही वैकुंठात वास्तव्य करणार आहोत. पूर्वी ऋषी मुनींनी जे प्रतिपादन केले आहे त्याचप्रमाणे वर्तन करण्यासाठी आम्ही मृत्यू लोकात आलो आहोत. जे मार्ग ऋषीमुनी साधू संतांनी पूर्वी घातले आहेत ते झाडून स्वच्छ करू, म्हणजे ज्ञान सोपे करून सांगू. झाडून स्वच्छ करू म्हणजे काय, ते लोक काही आता कसं आहे, ज्ञानेश्वरी पूर्वी ज्ञानेश्वरी जी लिहिली ती हळूहळू कर्णोपकरणी लिहिता वाचता चुकीचे शब्द यायला लागले, म्हणून एकनाथ महाराजांनी ती शुद्ध करून घेतली तीनशे वर्षांनी. तसं तुकाराम महाराज सांगतात की साधू संतांनी जे ज्ञान दिलेलं आहे ते आता झाडून आम्ही साफसूफ करून त्याचं पुन्हा <clears throat> आम्ही सेवन करू. साधू संतांनी ज्या मार्गाचे सेवन केले आहे त्याचाच अवशिष्ट भाग आम्ही सेवन करू, म्हणजे त्यांनी जे ज्ञान दिलेलं आहे त्यातला थोडा भाग आम्ही घेऊ. पुराणातील खऱ्या अर्थाचा लोप झाला आहे, मी आत्ताच सांगितलं, व शब्दांचा वेगळाच अर्थ काढून त्याचा नाश केला आहे. सर्वांची मने विषयलोभी झाल्यामुळं त्यांनी पारमार्थिक साधने नाहीशी केली. <clears throat> आणि शेवटच्या ओळीमध्ये तुकाराम महाराज सांगतात, आम्ही भक्तीचा डंका पिटू, ज्या योगे कळीकाळात भय उत्पन्न होते त्या हरीच्या नामाचा आनंदाने जय जयकार करू.
स्वतःच्या जन्माचं नक्की कार्यक्षेत्र काय, म्हणजे आपण जन्मात आलो तर नक्की काय करायचं आपल्याला, हे आपल्याला एकदा ठाम ठरवलं पाहिजे. की नुसतं नोकरी जायचं, पैसे कमवायचे, बायका पण जीव घालायचं, झोपायचं, टी व्ही पाहायचा, मोबाईल खेळायचं, नाही का. घटका गेली पळे गेली तास वाजे ठाणाना, आयुष्याचा नाश होतो राम कार्य म्हणाना, रामदास स्वामी म्हटलेलं आहे. आपलं जीवन हे असंच जातं आणि सगळ्यात शेवटी मग ज्ञान होतं की अरे मी आयुष्यामध्ये काहीच केलं नाही हो, नुसतं पैसे मिळवायच्या मागं राहिलो, मला कधी वेळ मिळाला नाही, बा पोरं मोठे होऊन निघून गेले, बायको आता कुरकुर करते, माझ्याजवळ पैसे राहिले नाही, शारीरिक ताकद राहिली नाही आणि आता माझ्या मनाला समाधानही राहिलं नाही. मग माणसं मृत्यूची वाट पाहायला सुरुवात करतात, तर दुःखी होऊन सारखे कोणाची तरी निंदा करत राहतात. तुकाराम महाराजांनी नेमकं याच मर्मावर बोट ठेवून या अभंगामध्ये लिहिले की आपली संस्कृती ही जगातली सगळ्यात पुरातन शास्त्रशुद्ध पायावर आधारलेली आहे. तुम्ही आत्ता हे पावरात पाश्चिमात्य लोक संशोधन संशोधन झालं म्हणतात, सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरते, नाही का. त्या गॅलिलिओ लोकांनी मारलं, पण ज्ञानेश्वर महाराजांनी तर साडेसातशे वर्षापूर्वी लिहिलं आहे की चंद्र सूर्य फिरताना दिसतो पण बा तो भासमान आहे, तो भास आहे, तो तो खरा नाही, सूर्य जागेवर स्थिर आहे, नाही का. हे भगवंताचं मग तुम्ही मारुती स्तोत्र पहा, मारुती स्तोत्रामध्ये त्यांनी जे दिलेलं आहे की सतराने उड्डाणे जे दिलेलं आहे की मारुती किती लांब गेला, तर ते आज आंतरशास्त्राने मोडलं तर बरोबर पडतं. मग ऋषी म्हणून त्या काळाचं कसं काय नॉलेज आहे? तुम्ही रामायणामध्ये वाल्मिक ऋषींनी जे वर्णन केलेलं आहे की चंपारण्य कुठं आहे, पंचवटी कुठं आहे, चंपा चंपा सरोवर कुठं आहे, रामेश्वर कुठं आहे, तिथून समुद्र, मारुतीने उड्डाण केलं, समुद्रात खाली काय दिसतं, मधी डोंगर दिसला, लाल पाणी दिसलं, श्रीलंकेमध्ये कसे आहे, आजही तेच आहे. मग वाल्मिक ऋषी त्या काळामध्ये उड्डाण करून गेलते का? ही आत्मिक शक्तीने, ज्ञानबळाने त्यांनी हे पाहिलं आणि लिहिलं. आजही श्रीलंकेत तुम्हाला अशोक वन दिसेल, रावणाची गुहा दिसते, रावणाचं घर दिसतं, नाही का, मारुतीच्या पायाचे ठसे दिसतात, त्याच्यावर तर श्रीलंकेचं पर्यटन अवलंबून आहे. मग जर सात हजार वर्षापूर्वी रामायण लिहिणाऱ्या वाल्मिक ऋषींना कसं माहिती असेल? ते तर जागेवर हलले नाहीत, ते काय पायदल चला कोट आता राम इथं जाणार आहे पा, असं थोडीच.
पण आपल्याला ती गंमत वाटते. असं कधी विचार केला का हे वर्णन कसं काय टॅली झालं बाबा, असं वर्णन कसं काय बरोबर येतं नाही का? तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात की ऋषी मुनींनी भविष्याचा वेध घेऊन अनेक चांगल्या पद्धती संस्कृतीमध्ये रुजवल्या. कुटुंब संस्था कशी असावी, कुटुंबातले प्रत्येकाचं कर्तव्य काय आहे याचा विचार संतांनी केला होता. म्हणून त्यांनी काय केलं, कुटुंब संस्था तयार केली. नावं कशी लागावेत, बाईला मासिक पाळी आली तर तिने विश्रांती तिला कशी मिळावी, दानधर्म कसा करावा, मुलांनी आईवडिलांची सेवा कशी करावी, पत्नी करताना काय पाहावं, मुलीला त्या काळामध्ये सुद्धा पती निवडण्याचा अधिकार होता, म्हणून तर स्वयंवर व्हायचे ना, नाही का? नंतरच्या काळामध्ये ते बदललं, लहानपणीच पोरीचं लग्न लावून टाकायचं, तिला चॉईसच नाही. मुस्लिम आक्रमकांमुळं पवळी परून न्यायचे म्हणून काय करायचं, लग्न करून आपली जबाबदारी संपली बाबा, आता तुझ्या तू बघ. अशी जी मनामधली भीती, त्याच्यामुळे लहानपणी लग्न करायची पद्धत निघाली. मुसलमानांनी बघू नये अति, मुसलमान म्हणजे जे आपल्याकडे आक्रमण करणारे होते ते परकीय मुसलमान, म्हणून बायकांनी पदर घ्यायची सुरुवात केली डोक्यावर, ते आपला चेहरा दिसू नये, सुंदर स्त्री दिसली की पळून न्यायचे, धाकपाश दाखवायचे. या पद्धती नंतर पडत गेल्या, पण पूर्वीच्या काळी तसं नव्हतं. रामायण पहा किंवा महाभारत पहा, त्याच्यामध्ये असं डोक्यावर पदर घेतला आणि गोशा घेतला अशी काही पद्धत नव्हती. स्वयंवर मुलीला चॉईस, द्रौपदी स्वयंवर पाहिलंय तुम्ही, सीता स्वयंवर ऐकलंय, मुलीला चॉईस होतं की तुला जो आवडेल तो नवरा तू कर. तर तुकाराम महाराज सांगतात की आपल्या पूर्वीच्या ऋषी मुनींनी जो विचार केला तो आज आपण सोडून द्यायच्या मार्गावर आहोत. देव न मानणाऱ्यापेक्षा देव मानणाऱ्यापेक्षा देव न मानणारा समाज जास्त वाढायला लागलेला आहे. सात्विक पापभीरू जो असतो तो देव मानतो आणि त्याला देवाचा कुठेतरी धाक वाटतो की नाही बाबा चोरी केली तर देव मला शिक्षा देईल, ही भीती मनामध्ये वाटलीच पाहिजे. तुकाराम महाराज सांगतात की संतांनी दाखवलेला मार्ग आम्ही पुन्हा एकदा सर्वांना समजून सांगू, झाडून घेऊ म्हणजे काय, पुन्हा एकदा लोकांना तो मार्ग समजून सांगू, बाबा या रस्त्यानेच आपल्याला जायचं. परमेश्वराने दाखवलेला मार्ग विषय लोभापायी माणसं विचारतो आणि पापकर्म करायला सुरुवात करतो. मग खऱ्या ज्ञानाचा पुण्याचा मार्ग कोणीतरी दाखवला पाहिजे ना. मग हे मार्ग काय करतात हे असे तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज यांनी सामान्य लोकांना दाखवला.
तुकाराम महाराजच एका अभंगामध्ये सांगतात, धर्म रक्षावयासाठी करणे आटाटी आम्हाचे, वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते, न बाणता स्थिती अंगी कर्मत्यागी लंडतो, तुका म्हणे अधम त्यासी भक्ती दुषी हरीची. पूर्वीच्या ऋषीमुनींना चांगले आचार विचार ग्रंथातून पुराणातून त्यांनी समजून सांगितलेले आहेत. पुढच्या पिढीने काय केलं, त्यातलं मर्मच लक्षात घेतलं नाही आणि त्याचे चुकीचे अर्थ काढले. मग ज्योतिषशास्त्रातलं सहज एक उदाहरण सांगतो मी. आता माझं ज्योतिष आहे, मी पत्रिका पाहतो ऑनलाईन, सगळी भारतातून माझ्याकडे पत्रिका येतात. शास्त्रात असं आहे की एखाद्या मुलाचं लग्न ठरलं आणि त्याच्या आई वडिलांपैकी कोणी वारलं तर एक वर्षभर लग्न करू नाही. त्याचं कारण काय दिलंय, किंवा आता समजा मुलाची आई वारली आणि मुलाचं लग्न केलं महिन्यात, दिवाळी आली, पोरा तो माझी आई वारली आपल्याला दिवाळी नाही करायची. संक्रांत आली, नाही माझी आई वारली आपल्याला संक्रांत नाही करायची. <clears throat> त्या मुलीचा जो सुरुवातीचा आनंदाचे क्षण असतात सण असतात ते सगळे ढेपाळून जातात. म्हणून शास्त्र सांगितलं की एक वर्षभर करू नये, तरी पण करायचं असेल तर संवत्सर भेदान्वये गुढीपाडव्यानंतर करा. पण आता लोक उलटं काय म्हणतात, घरात कोण आलं वर्षाच्यात लग्न करायचं नाही, तीन वर्ष नाही करायचं. कुठं लिहिलं रे बाळा, दाखव बरं. काय नाही, पूर्वी कोणीतरी सांगितलं, आता एखाद्या कोणीतरी घरातल्यांनी खोटं बोललं असेल, मुलाकडच्यांनी हो म्हणावं बाबा नाही नाही तसं मग तीन वर्ष लग्न होत नाही, मग करून घ्या बा. कारण त्याची मुली वर्षभर थांबायला त्याला तयार नसतो तो. खोटं कसं पसरत जातं ते सांगतो नाही का. तुम्हाला हे समजून सहज सांगायचं होतं. पूर्वी एक प्रथा होती, आषाढात सासऱ्याचं तोंड नाही पाहायचं. आता आषाढात लग्न मुहूर्त असतात, श्रावण महिन्यात सुद्धा लग्न मुहूर्त असतात. पूर्वी चातुर्मासात लग्न का नव्हते, तर पावसाचे दिवस असायचे, लोकांचे उपास तापास असायचे, लोक कुठं लग्नाला जाणं येणं, शेतीचे कामं सोडून कुठं जाणं, मग चातुर्मासात लग्न बंद. हा व्यवहार होता, त्याचा अर्थ लग्न मुहूर्त नव्हते असं नाही. आता प्रत्येकाने जर डिसेंबर मे मध्ये लग्न करायला ठरवलं तर मग कार्यालय कुठं भरतं. मग आता चातुर्मासामध्ये सुद्धा लग्नाचे मुहूर्त असतात आणि ते शास्त्रशुद्ध आहे, त्याच्यामध्ये काय म्हणजे चुकीचे काढले तर असं अजिबात नाही. ज्याला करायची इच्छा आहे त्याला श्रावण महिन्यामध्ये सुद्धा लग्न मुहूर्त मिळतात.
तुकाराम महाराज मी सांगतो की आपल्याला जे ज्ञान दिलं ना ते लोक विसरले आणि चुकीच्याच गोष्टी बोलायला सुरुवात केली. भक्तीचा नेमका गाभाच लोक विसरले आणि कर्मकांड करायला सुरुवात केली. आता लहान मुलाला आपण ए बी सी डी शिकवतो, म्हणजे अ उभी रेख काढ, मग गोल काढ, मग गोलाला उभी रेख चिकटवली की एक होतो. दहावी झालेल्या पोराला पण तसंच शिकवू का आपण? नाही. त्याला एक समजतो, एक मग काढ म्हणलं की एक काढतो तो, नाही का? तसं सुरुवातीला भक्ती करताना मूर्ती डोळ्यासमोर, मग तुला कोणाची भक्ती करायची आहे? भाई विठ्ठल रुक्मिणीची आहे, याची याची पूजा करत जा. पण तुम्हाला हळूहळू देव समजला की देव मूर्तीत नाही, माणसात आहे, जनावर सगळं समजायला. तुम्हाला मूर्तीकडे जाईल. म्हणून साधू संत पूर्वीचे जे ऋषी मुनी होते ते जंगलात काय मंदिर बांधून बसायचे का नाही, ते ध्यानावस्थेमध्ये भगवंताचं नामस्मरण करत. सामान्य माणसाला ध्यान जमत नाही म्हणून त्यांना मूर्तीचंच केलं. पण आपण जन्मभर मूर्तीपूजक राहायचं का? नाही. आपल्याला हळूहळू आपली प्रगती झाली पाहिजे. पण मधल्या काळामध्ये काय झालं की लोक भक्ती मार्गापासून दूर जायला लागले आणि कनिष्ठ देवता यमाई म्हसोबा यांच्या नादी लागले आणि स्वतःच्या आयुष्याचं नुकसान करून घ्यायला लागले. तुकाराम महाराज दुसऱ्या भक्तीमध्ये प्रेम हवं, कर्मकांडाने नैवेद्याने देव प्रसन्न होत नाही. आपण रोजच्या जीवनामध्ये नेमके हेच विसरलो. आपल्याला काय होतं, नैवेद्य दाखवा, हार घाला, फुलं घाला, म्हणजे देव प्रसन्न झाला. मोठा हार घेऊन जायचं शंभर रुपयाचं, आपल्याला समाधान होतं. शंभर रुपयाचा हार घातला, देव नक्की प्रसन्न झाला. देवाला तुम्ही किती प्रेमाने घातला तो महत्त्वाचा. तुम्ही देवाला पाच रुपयाचा प्रेमाने हार घाला तरी तो देव खुश होतो. तुम्ही काहीच घातलं नाही, नुसता नमस्कार केला तरी पण प्रेमाने केला, देवाची मूर्ती पाहिला तुम्हाला गदगद झालं, मन भरून आलं, तर देव त्याच्यामध्ये खुश होतो. तुकाराम महाराज पुढे आपल्याला समजून सांगतात आहे की जीवनाचे नेमकं वर्म तुम्ही विसरू नका. आपण अनेक कामं करत करत असतो, पण देवपूजा पोथी वाचण्यासाठी आपली उशिरा जातो. काय पोथी वाचायला उशीर झाला, देवाला नैवेद्य दाखवायचा म्हणून दारात आलेल्या भिक्षेकराला आपण परत पाठवतो आणि नेमकं याच चुका करतो. कर्मे इशू बजावा. देव म्हणतच नाही माझी पोथी वाचली तुला ऑफिसला उशीर झाला तरी आधी ऑफिस जे वेळेवर गेलाच पाहिजे. पोथीचे चार पानं वाचायची जी एक ओळ वाचली तरी चालतं. देवाला नैवेद्य दाखवून दारात भिकारी आला पहिलं त्याला वाढा, कारण तो देवाच्या रूपातच आलेला असतो. हे वर्म ज्याला समजलं त्याला भगवंत पावलेला दिसून येतो. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.